Filmy Gappaमध्ये सारंग आणि सावलीचं दोघांचे स्वागत आहे. sainkit आणि प्राप्ती, कसे आहात दोघं जण?
मस्त, मस्त.
कसं होतं आपण? मस्त. <laughs> मस्त मजेत.
<chuckles>
चेहऱ्यावर एक वेगळा भाव दिसतोय, कारण सध्या प्रेममय वातावरण चाललेलं आहे मालिकेमध्ये आणि तुम्ही मुंबईची गरमी सोडून अगदी साताऱ्याला पोहोचलेला आहात, तर तो ओलावा आणि थंडी अनुभवण्यासाठी कसा होता तो अनुभव, प्रेमाचा सुखद गारवा?
<laughs> हा. सांग.
तू सांग.
गारवा तर म्हणजे खूपच होता तिकडे, धुकं होतं अक्षरशः. मग सकाळी मला वाटतं 8:30-9 वाजता वगैरे उजाडायचं.
हं.
उजाडलेलं असायचं पण सूर्य किंवा असे जास्त लाईट नसायची. फारच कमाल वातावरण होतं, काश्मीर सारखंच. म्हणजे आधी काश्मीरला जायचं ठरलं होतं, पण ते काही कारणांमुळे ते नाही जाता आलं.
हं.
सो म्हणून हे लोकेशन बघितलं, पण ते आम्हाला काश्मीर सारखंच वाटलं, एवढं ते सुंदर होतं.
हं. हं.
आणि तिथले सह्याद्रीच्या रांगा सगळ्या पलीकडून दिसतात, सगळे डोंगर वगैरे कमाल. एक एक लोकेशन जिथे आम्ही शूट केलंय, गाणं आधी करणार नव्हतो आम्ही, लोकेशन बघून तिथे सगळ्यांना वाटलं, क्रिएटिव्ह लोकांना, की आपण गाणं करूयात, आणि असं ते गाणं शूट झालंय.
हं. हं. करेक्ट. हो.
बरं, गाण्यातली काही आठवण वगैरे आहे का? म्हणजे मजा अशी किंवा कॉमेडी वगैरे झालेलं आहे किंवा गाणं?
<chuckles> मला आठवतंय की असा वर कॅमेरा होता आणि आम्ही गार्डनमध्ये आम्हाला सांगितलं की तुम्हाला हवंय ते करा. आम्ही लिटरली लोळत होतो. sainkit लोळ, लोळ, लोळ असं काही करत होतो आम्ही आणि ते स्क्रीनवर खूप छान दिसलंय.
ते कपडे तसे होते, छान लाल रंगाचे कपडे होते.
हां, म्हणजे ग्रीनरीवर रेड कलर उठून दिसतोय.
हा. सो हा, प्रेमाचं प्रतीक.
प्रेमाचं प्रतीक ना लाल रंग म्हणजे.
आणि ते खाली सगळी ग्रीन ग्रास होता पूर्ण आणि ड्रोन कॅमेरा होता.
हं, हं.
सो ते असे आम्ही झोपलेलो असताना फुल फिगर दिसली असते ना, उभे असतो तर नसते दिसते.
हं.
सो म्हणून ते आम्ही असं काहीतरी केलं.
हं. हं.
पण सारंगला सावलीचं बदललेलं रूप म्हणजे तू मेकओव्हर म्हणू शकतोस, कसं वाटलं तुला तिला पाहून?
<laughs> ऑफकोर्स सारंगला तर भारीच वाटलं तिला बघून, कारण त्याच्या मनातल्या सगळ्या गोष्टी तिला कळतात. म्हणजे बायको कशी हवी आहे, तिने काय नेसावं घालावं, कसं राहावं, हे त्याला सांगावं लागतच नाही. त्याच्या मनातली जी प्रतिमा आहे ती तीच आहे. सो ते सरप्रायझिंगच आहे प्रत्येक वेळेला, ते सरप्राईज, अरे हे तर म्हणजे न सांगता समोर आलंय आपलं.
हं.
सो तशी ती भावना आहे सारंगची.
म्हणजे मालिकेच्या नावाप्रमाणे सावळ्याची जणू सावली, तर ती सारंगची सावली आहे असं म्हणायला हरकत नाही.
<laughs>
<laughs> ओके. आता सध्या ऐश्वर्या, शिवानी आणि राजकुमार हा जो सध्या काही गौड बंगाल चालू आहे आणि
हं.
आणि तारा.
येस आणि तारा आणि शिवानी नावाचं जे काही वादळ आलेलं आहे त्याच्यामुळे बरेच उत्कंठावर्धक वळणं येणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये आणि नंतर कुठेतरी सावली कणखर रूपात बघायला मिळणार आहे.
हं. हं.
तर सावली जसं प्राप्ती म्हणून तुझे एक नेचर आहे तसं त्याच्यातले काही कंगोरे दिसायला मिळणार, बघायला मिळणार आहेत का प्रेक्षकांना सावलीमध्ये?
ऐक ना. गुरु.
कॅरेक्टरिस्टिक्स. कंगोरे म्हणजे असं त्यांनी विचारलं.
<laughs>
<laughs>
सॉरी, जरा हायफाय मराठी झालं का?
कॅरेक्टरिस्टिक्स असे काही बघायला मिळणार आहे.
<laughs>
म्हणजे प्राप्तीमधले सावलीमध्ये.
हा, म्हणजे कुठे तू काय म्हणतात त्याला, स्वतःला रिलेट करू शकतेस?
हां, हां, हां. ऑब्व्हियसली ह्या बाबतीत प्राप्ती म्हणून पण आणि सावली पण इन्सिक्युअर नाही आहेत. त्यांचा स्वतःवर विश्वास आहे आणि सावलीचा सारंग सरांवर विश्वास आहे. फक्त जगन्नाथजी ते तिला बोललेत की
जीवाला
जीवाला धोका असणार आहे, काहीही होऊ शकतं. तर सारंगच्या जीवाला काही होऊ नये म्हणून ह्या गोष्टीची तिला भीती वाटते. बाकी सिक्युअरिटी आहे. <chuckles>
<chuckles> बरं, आणि आता सारंगच्या आयुष्यात देखील शिवानी घुसायचा प्रयत्न करते, तर काय वाटतंय? म्हणजे सावली तर आहेच, पण शिवानीसाठी काय वाटतंय?
अजून ते म्हणजे सुरुवात आहे, खूप इनिशियल लेवलला सुरुवात आहे, ते सारंगला अजून कळलेलंच नाहीये.
करेक्ट.
सो ते मला वाटतं बऱ्यापैकी जेव्हा ते सारंगला कळेल तेव्हा त्याचं रिएक्शन काय असेल मी अजूनही इमॅजिन केलेलं नाहीये. बघूयात म्हणजे ते सीन.
पण आता सध्या रोमॅन्टिक वळणं आहेत आणि हे आता नवीनच काहीतरी, तर असं वाटत नाहीये का भाई अभी गाव बसाने और आ गए उजाडने वाले?
ते तसंच असतं ना नेहमी, तसंच होतं ते, तसंच होतं <laughs> आयुष्यात पण तसंच होतं नेहमीच.
<laughs> सीरियलमध्ये. <laughs>
तर ते म्हणजे मला असं वाटतं की तुमचं प्रेम जेव्हा त्या दोघांमधलंच असतं तेव्हा ते फार सुंदर असतं, आणि जेव्हा ती सोसायटी इन होते तेव्हा सगळे ते प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसायला लागतात सगळेच, नाहीतर ते प्रॉब्लेम नसतातच कधीच दोघांमधले.
हो.
आणि तेच आम्ही दाखवण्याचा पण प्रयत्न करतो मालिकेतून की ते दोघं आत्ता प्रेम त्यांचं कुठेतरी फुलतंय आणि तेव्हा ती तिसरी व्यक्ती येते. कदाचित ती घरच्यांना आवडणारी पण असू शकते, आईला आवडणारी, कारण तिचं मत बिझनेस बाबतीत किंवा बाकी सगळ्या बाबतीत हे कुठेतरी माझ्या आईच्या जवळ जाणारं मत आहे.
अच्छा, ओके.
हां.
बरं, आता झी मराठी अवॉर्ड्स 2025 येऊ घातलेला आहे. नॉमिनेशन तुमच्या मालिकेला बरेच मिळालेली आहेत. गेल्या वर्षी तुमची तोंड ओळख करण्यात आली होती झी मराठी अवॉर्ड्सला आणि आता एक वर्षानंतर वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये नॉमिनेशन्स मिळालेली आहेत. कसं वाटतंय?
छान वाटतंय आणि माझी तर इच्छा होती फक्त आम्हा दोघांना नाही तर मालिकेतल्या सगळ्यांना नॉमिनेशन्स मिळायला हवे, म्हणजे पर्टिक्युलर कॅरेक्टरला, आणि ते मिळालंय. मी खूप एक्सायटेड आहे झी मराठी अवॉर्डसाठी. काय घालणार आहोत, तिथे काय करणार आहोत, कोणता डान्स परफॉर्म करणार आहोत, कसं असणार आहे, खूप एक्सायटेड आहे. कारण लास्ट इयर फक्त आमचा परफॉर्मन्स होता, पण बाकी असं काही नव्हतं. त्यामुळे यावर्षी परफॉर्मन्स पण आहे, नॉमिनेशन पण आहे, त्यामुळे I am excited.
बरं, पण सारंग आणि सावली जसं हे नाव एकत्र घेतलं जातं, तसं रेड कार्पेटसाठी काही असं मॅचिंग वगैरे असं काही ठरवलेलं आहे का? <chuckles>
मी
ठरवलेलं म्हणजे ठरवलेलं आहे, पण ते होत नाहीये अजूनही.
<laughs>
अजूनही आम्ही शोधतोय काहीतरी जे जवळपास जाणार असेल, थोडंसं थोडंसं मॅच झालं पाहिजे ना. जर ते सारंग सावली कपल आहे तर ते दिसलं पाहिजे तसं.
हम्म. करेक्ट.
सो आम्ही बघतोय, कारण आम्हाला वेळच मिळत नाहीये दुकानात जाऊन किंवा त्या जागी जाऊन ते सगळं शोधण्यासाठी.
हम्म, हम्म.
सो आम्ही आता फक्त फोनावर फोन करून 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 विचारतो की असं काय आहे का, की असं काय आहे, तर बघूया.
हम्म.
ओके. आता प्रेक्षकांसाठी काय आवाहन कराल की तुमच्या मत म्हणजे मत मागणीसाठी किंवा वोट अपीलसाठी काय सांगाल का प्रेक्षकांना?
खरं तर त्यांना सांगायची काही गरज नाही आहे.
हम्म.
त्यांनी जे प्रेम दिलंय ते खूप आहे. म्हणजे मी एवढी अपेक्षा पण केली नव्हती, पण सगळ्यांना सारंग सावली जोडी जी आवडतीये, त्या दोघांमधला इनोसन्स, सावलीचा इनोसन्स तिचा, मग ती खऱ्या आयुष्यात पण तेवढीच इनोसंट आहे <laughs> आणि ती सावली म्हणून पण ते एवढं छान काम करते.
करेक्ट.
सो ते सगळं लोकांना आवडतंय आणि ते जे प्रेम देत आहेत ते खूप आहे.
हम्म.
काय मागायचं अजून, मिळालंय म्हणजे खरं तर ते. Thank you म्हणेन मी प्रेक्षकांना सगळ्यांना, thank you.
पण ॲज अ प्राप्ती किंवा ॲज अ सावली म्हणून झी मराठीचा हा तुझा पहिलाच अनुभव आहे किंवा पहिलीच मालिका आहे आणि एकदम नायिका, अगदी सर्वोत्कृष्ट नायिका म्हणून नामांकन, आणि जसं साईंकितचं ऑलरेडी झी सोबत जुनं नातं आहे, <laughs> रात्रीचं खेळ चाले झालं किंवा आता हे, तर किती छान फील होतंय की आपण झी सोबत काम करता करता झीचा नायक म्हणून लोकांसमोर येतोय आणि लोक नायक म्हणून पसंत करतायत.
हम्म. <laughs>
म्हणजे मला वाटतं मी हा नायक आणि हा कधी विचार केलाच नव्हता. चांगलं काम करणं हाच नेहमी माझा विचार होता. पण ते हे सगळं जे मला दिलंय, मी अनुभवतोय, सगळं झीच आहे, सगळं झीने दिलेलं आहे. खूप अशा गोष्टी आहेत जे मी सांगू नाही शकत किंवा नोटीस झाल्यात पण आत्ता मला आठवत नाही. पण मला माहिती आहे की या सगळ्याचं श्रेय झी मराठीलाच जातं. माझ्यामध्ये त्यांनी नायक बघितला, त्यांना असं वाटलं की ये कर सकता है. सो काय म्हणजे I am thankful. त्या पलीकडे मी काहीच नाही बोलू शकत. मी फक्त अनुभवतोय, फक्त अनुभवतोय.
बरं, महाराष्ट्र तर तुमच्यावर प्रेम करतोच आहे, पण जसं तू गोव्याचा आहेस आणि तू कोकणातली आहे, प्रत्येकाने आपापल्या मायबोलीत तर एक प्रकारचं वोट अपील झालंच पाहिजे.
ओ गॉड.
बोल मालवणी,
<laughs> मला थोडी थोडी येते मालवणी.
बोल.
<laughs> मी रॉंग चुकीचं बोलले तर?
नाही नाही, चालेल.
अगं बोल, काय नाही, कोकणी माणसं खूप गोड आहेत, तू बोल, समजून घेतील.
नाही ते
बाबा, दशावतार आता खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, त्याच्यात तू पण गोड एकदम प्रेमाने तुला सामावून घेतील.
हा.
आमची पण फिल्म येते कुर्ला टू वेंगुर्ला.
हा हा.
वा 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 वा.
<laughs> कोकणातलीच फिल्म आहे कुर्ला टू वेंगुर्ला.
<laughs> हे भारी आहे, म्हणजे जबरदस्त, सोने पे सुहागा.
हा बोल.
तुमका सगळ्यांका सावली आवडतले ना, मग तुम्ही माका वोट करूक विसरू नका.
करेक्ट.
आता इथे देणार की नाही माहित नाही, पण खाली दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या किंवा QR code scan करा किंवा तुम्ही ZEE5 ॲपवरून सुद्धा वोटिंग करू शकता.
होय देवा महाराजा.
अय देवा महाराज.
होय देवा महाराजा.
<laughs> Yes sainkit.
मी हा कुर्ला टू वेंगुर्लामध्ये मालवणीच बोललोय मी. मालवणी जवळची आहेच, कारण मी कोकणी बोलतो, गोव्याचा आहे आणि कोकणीच्या जवळची मालवणी आहे.
हम्म.
सो पण मी कोकणी भाषेत बोलेन, म्हणजे गोव्यातल्या लोकांना पण ते वोट अपीलसाठी चांगलं असेल.
हम्म.
नमस्कार, हांव sainkit kamat, हांव गोंयचो, तुमच्या आनी म्हज्या गोंयचो. <laughs> सो प्लीज म्हाका वोट करा आनी प्लीज म्हणचो ना, कारण म्हाका दिसता की हो म्हजो तुमचेर केल्लो मोग आसा आनी तुमी सुद्दां म्हजेर मोग करतले आनी म्हाका वोट दितले. So thank you. <laughs> जर म्हाका जर तो अवॉर्ड मेळ्ळो तर म्हाका दिसता अख्ख्या गोंयाक तो अवॉर्ड मेळ्ळो. जे म्हजें आसा तें म्हज्या गोंयचें आसा, बस.
हम्म. हम्म.
वा वा, भारी भारी.
Thank you.
Thank you so much, thank you so much.
Wow. Thank you.
Filmy गप्पाला तुमचा वेळ दिला, thank you so much.
Thanks to you. Thank you.